नमस्कार, मी सारिका. Azaad Vidarbha न्यूजच्या मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. काही दिवसापूर्वी एक घटना जी घडण्यात आली होती कोरपना तालुक्यातील, त्याचप्रमाणे एक आणखी घटना समोर आलेली आहे. काही दिवसापूर्वी शेतकरी टेकाम परिवारवर ज्या प्रकारे आरोप, मतलब ज्या प्रकारे त्यांच्यावर घटना घडली, तशाच प्रकारचा एक आरोप येथील दादाजी मिठू मोहुर्ले यांच्यावर आलेली आहे. गाव वडगाव, जिल्हा तहसील कोरपना आणि सर्वे क्रमांक 19/1 आणि 19/2. चला जाणूया येथील शेतकऱ्यांचे जे मालिक आहे त्यांचं का म्हणणं आहे या आरोपीनुसार, या घटनेनुसार.
करण्यात आलं आणि आमची जमीन नाही का, आम्ही तीन पिढ्या गेल्या आहे आमच्या शेतात राबण्यात. आमचे सर्व काही कष्ट आमची इथंच आहे, पण आम्हाला फसवून त्यांना आमची जमीन त्याच्या नावी आज पट्टा होता, पण त्याच्या नावी त्यानं आमचा गैरफायदा घेऊन त्यांनी का हे जमीन दुसऱ्याला विकण्यात आली आहे. रावतांनी आणि जोगीला विकली, जोगींनी आणि कुमठेला विकली आहे. हे आमची फसवणूक करून आज गरिबावर अत्याचार केला आहे त्यांना, खूप अत्याचार केला आहे. याची आम्हाला तुमची आम्हाला मदत पाहिजे आणि आमचा मोबदला आमच्या पदरात आमची भाकर टाकण्याचा प्रयत्न पाहिजे तुमचा.
मला कशाकडून कळलं की तुमच्यासोबत अशा प्रकारचं घडलं बा म्हणून?
घडलं जेव्हा आमची केस त्यानं अपिली केली, जेव्हा आमची केस आम्हावर टाकली होती तेव्हा आम्हाला कळलं का आमची जमीन त्यांनी आपल्या ताब्यात घेतली बा म्हणून.
तुम्ही समोर पुन्हा काही पाऊल नाही टाकले का?
टाकला, आम्ही लई प्रयत्न केला आहे, कोर्टात अपिली केली आहे आणि पहिलं तहसीलदाराकडे अर्ज केला आहे. आम्हाला असं चिडे साहेबांना म्हटलं आहे का तुमचं तिथं पट्ट्यावर नाव आहेत का बा, पण आम्ही म्हटलं का जेव्हा आमचा ह्या नावाचा अन्सारी साहेबांना सातबा बनवला आहे, सातबा बनवून आणि त्याच्यात आम्ही म्हटलं जसा त्यांचा सातबा बनला आहे त्याच पद्धतीनं आमचा सातबा बनवून आम्हाला जेवढे वाट्याच्या जमीन आहे आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या म्हणून तुम्हाकडून आम्हाला मदत हवी आहे म्हटलं. तर चिडे साहेबांना आम्हाला उत्तर दिलं आहे का तुमच्या इथं नाव नसल्यामुळं आम्ही काही मदत करू शकत नाही, जेव्हा सातबा बनला तेव्हा बनलं असं आम्हाला ते चिडे साहेबांना म्हटलं आहे मला. तर मी म्हटलं सर आज पेरव्यावर आमचं आजही नाव आहे, आम्ही तीन पिढ्या गेल्या, आम्ही कष्ट इथंच करत आहोत, आम्ही पहिल्यापासूनचे आमचे कष्ट इथंच आहे. आमचे ससरे साधे होते, मुख्य होते, परिस्थिती त्यांची खूप गंभीर होती, त्यांचे मुलं पण अशिक्षित होते, अशिक्षित असल्यामुळे नाही का त्यांचा गैरफायदा घेण्यात आला आहे. असं म्हणणं असं आहे का आम्हाला कोण्यातरी व्यक्तीची मदत पाहिजे होती, तर आम्हाला प्रियाताईचा नंबर मिळाला आहे. प्रियाताईनं म्हटलं का मी गरिबाची मदत करतो बहा, तर प्रियाताईनं आम्हाला सांगितलं का मी तुमच्या पाठीशी उभी आहे म्हणून आम्ही प्रियाताईला कॉल केला आणि प्रियाताईला आम्ही बोलवून घेतलं आहे.
त्यांनी सांगितलं की यांनी मदतीकरिता प्रियाताई खाडे यांच्याकडे हात दिलेला आहे. चला जाणूया रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रियाताई खाडे यांचं का म्हणणं आहे या घटनेनुसार.
बघा, मोरले परिवारांचा माझ्याकडे अर्ज आला आणि त्यांनी माझ्याकडे ही मागणी केलेली आहे का ताई, आमच्यावर हा जो अन्याय होत आहे, ह्या अन्यायाविरुद्ध आम्हाला लढा द्यायचा आहे. आणि बाकी इतर पार्टीचं म्हणणं आहे की शासनाचे लोक आमच्या मुठीत आहे, आम्ही सत्तेमध्ये आहो, आमचं कोणीही काही करू शकत नाही. पण मला म्हणायचं आहे, सत्तेमध्ये जरी तुम्ही असतील, कुठेतरी एक गोरगरिबांचा तुम्ही नाही का बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे, हे होऊ देणार नाही. आणि सत्याची भूमिका सत्याने घ्यावंच लागेल, कारण यांच्या बाजूला प्रत्येक गावातला एक एक व्यक्ती आहे आणि त्यांना माहिती आहे की ही जमीन राऊत परिवाराकडून मोरले परिवाराने घेतलेली आहे आणि 3 पिढ्या झाल्या की याच्यामध्ये त्यांचं कुटुंब जगत आहे. आणि कुठंतरी मध्यस्थी लोकांनी त्यांच्या गावातला कोणी एक व्यक्ती आहे, मला नाव माहीत नाही, आणि एक समोर नाव येतो गडचांदूर इथले, त्यांचं नाव आहे की जोगी, शरद जोगी यांनी बोलतात का 2 लोकांसोबत सौदा करून एक व्यक्ती तर याच्यामध्ये ज्यांना शेत नावानी नाही झाल्यामुळे त्यांनी स्वतः आत्महत्या केला आणि दुसऱ्या व्यक्तीला करून द्यायचं ठरवलं नाही. यांनीही बोलतात का शासनाचे लोक आमच्या मुठीत आहे, पण मला म्हणायचं आहे का शासन एवढं कधीही यांच्या शब्दावर काम करणार नाही. शासनाच्या लोकांना यांनी कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते यांच्या दोन लोकांमुळे, 4 लोकांमुळे शासन आपलं अस्तित्व आणि सच्चाईची जे भूमिका आहे यांच्यासाठी बर्बाद करणार नाही, कारण ते एवढ्या लोकांना त्यांना न्याय द्यावा लागते. शासन असं चुकीचं काम कधीही करणार नाही, मला माहिती आहे. आणि ह्या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही करून दाखवणार, पण ज्या वेळी अशी वेळ येईल तर मी नाही का मोरले परिवाराच्या पाठीशी नाव आज पण राहणार, उद्या पण राहणार आणि हमेशासाठी मी त्यांच्या पाठीशी राहून मी त्यांना योग्य ते न्याय मिळवून देणार. सर्वांना जय भीम.
मी विकीराज वानखडे, सामाजिक कार्यकर्ता. हे सदर प्रकरण कोरपना तालुका गडचांदूरवरून जेव्हा आपण कोरपण्याला जातो तिथे वडगाव शिव खिर्डी ह्यामधलं हे सदर प्रकरण आहे. हे प्रकरण एका कुटुंबावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय सत्तेमध्ये असलेले लोक करत आहे. बघा, यांच्याकडे हे लोक आपले सकाळी उठले, संध्याकाळी आपल्या घरी जातात, शेतामध्ये राब राब राबून काम करतात, यांना दुसरं काही समजत नाही. पण सत्तेमधले लोक असलेले आणि त्यांना सत्तेमध्ये सर्व माहीत असल्यामुळे यांच्यावर दबाव यंत्र टाकून आणि सत्तेचा माज दाखवून या लोकांशी यांनी जाली डॉक्युमेंट्स बनवून, गैर डॉक्युमेंट्स बनवून भूमाफिया गडचांदूरमधला शरद जोगी या नावाचा व्यक्ती, तसेच या व्यक्तीसोबत अजून दोन अन्य व्यक्ती आहेत, या व्यक्तींनी पैशाचा माज करून आणि सत्तेचा दुरुपयोग करून इथल्या कुटुंबियावर अन्याय केलेला आहे आणि यांची जमीन परस्पर विकली आहे. ही जर हे प्रकरण आपण बघता तर हे प्रकरण लाखाचं नाही आहे, हे प्रकरण करोडाचं आहे. या शेतजमिनीमध्ये करोडो रुपये घेऊन स्वतःचे बंगले, स्वतःचे बार आणि मोठमोठ्या अलिशान गाड्या ह्या आपण बघू शकता ह्या गोरगरिबाच्या जीवावर घेतलेला आहे. आणि हे रोड टच जमीन आहे, त्यामुळे या कुटुंबावर अन्याय झालेला आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या अशा भूमाफियांना आपण बेळ्या ठोकल्या पाहिजे व आळा घातला पाहिजे, जेणेकरून अशा इतर कुटुंबावर अन्याय नाही होणार अशीच अपेक्षा करतो व प्रशासनाकडून न्यायाची अपेक्षा करतो.
काय वाटतं मित्रांनो की भूमाफियाचा अत्याचार थांबणार की नाही शेतकऱ्यांवर, का हे जे दलालीचं मिलीभगत थांबणार की नाही, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत करा आणि संपूर्ण परिवाराचा पात्रा फक्त Azaad Vidarbha news channel. धन्यवाद.